ते सतत आमच्या कार्यक्रमाच्या कोणताही कार्यक्रम असला तरी त्या कार्यक्रमाला ते उपस्थिती लावतात. आज एवढ्या वेळात आता इतकं यायचं मोठं काम आहे. आता एवढ्या कामातून ते आपल्याकडे सेकंदाची पुरुषत नाही, मेसेजवर मेसेज आहे. हवाई महाराज हो म्हणल्याशिवाय कसं जायचं? हे म्हणले बाबा महाराजाची आज्ञा अजून आली नाही, मग आज्ञा आल्यावर मग बघू. तर आता पहिल्या प्रथम आपण भरवाडे साहेब यांचं 4 महिने चातुर्मासाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांचं आपल्या आश्रमाच्या माध्यमातून आपण त्यांचं थोडस एक प्रसाद देऊन त्यांचं अन्न वस्त्र देवनी श्री गुरु करविती नामस्मरण तसं एक आपण आपल्या आश्रमाच्या माध्यमातून एक प्रसाद देऊ, गुरुप्रसाद. आणि हा प्रसाद त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये कामी आला पाहिजे. आमच्याकडे काही नाही साहेब, आमच्याकडे फक्त प्रसाद मिळतो, आमच्याकडे फक्त प्रसाद मिळतो. आणि हा जो गुरुप्रसाद आहे आपल्या अख्ख्या आयुष्यामध्ये बळ देणारा अशा प्रकारचा प्रसाद हा गुरुप्रसाद. आणि म्हणून तुम्ही संध्याकाळी जाताना वेळातला वेळ काढून पुन्हा प्रसादाला या. आता आम्ही तुम्हाला सुट्टी देतो आणि आमच्या संपूर्ण भक्त परिवाराच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नथू पाटील या तुम्ही मिळू पाटील दोघं मिळून भरवाडे साहेबांचं.